पंढरपूर-मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ हा महायुतीत शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ होता. गत निवडणुकीत वरिष्ठांच्या सांगण्यावरून शिवसेनेने माघार घेतली होती, पण आमचा हक्काचा मतदारसंघ आमच्या वाट्याला यावा अशी मागणी शिवसेना शिंदे गटाकडून होत आहे. युवा सेनेचे जिल्हाप्रमुख बालाजी बागल, शिवसेना प्रणित शेतकरी सेनेचे जिल्हाप्रमुख रामचंद्र जाधव, शिवसेना तालुका प्रमुख अशोक चौंडे यांनी उघडपणे मागणी केली आहे. तसेच या मतदारसंघातून शिवसेनेकडून आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत हे निवडणूक लढवतील अशी घोषणाही केली. त्यामुळे अनिल सावंत हे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. पंढरपूर आणि मंगळवेढा या दोन्ही तालुक्यात अनिल सावंत हे फक्त आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे एवढी ओळख नसून त्यांनी स्वतःचे अस्तित्व या दोन्ही तालुक्यात निर्माण केले आहे. याआधी कोणतीही निवडणूक न लढवता त्यांनी सर्वसामान्य माणसांच्या कामाला मोठे प्राधान्य दिले आहे. मंगळवेढा तालुक्यातील लवंगी या गावात केवळ त्या भागातील ग्रामस्थांच्या मागणीनुसार कसलीही भौगोलिक परिस्थिती न बघता आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी साखर कारखाना उभा करून या भागातील नागरिकांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याची भूमिका पार पाडली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.